पारगाव सासवड रोडवर अपघातात युवक ठार, ठेकेदाराच्या हलगर्जीपणामुळे मृत्यू, नागरिकांचा आरोप. पुरंदर तालुक्यातील पारगाव मेमाणे सासवड रोडवर चालू असलेल्या रस्ता रुंदीकरणाच्या कामामुळे गुरुवारी झालेल्या अपघातात युवकाचा मृत्यू झालाय. पारगाव हद्दीतील राठी फार्म शेजारील रस्त्यावर झालेल्या अपघातात रियाज अलम नजीबुल्ला शेख, वय वर्ष चोवीस, राहणार काष्टी, तालुका श्रीगोंदा या युवकाचा दुर्दैवी मृत्यू झालाय. रियाज अलम हा पारगाव मेमाणे येथे वेल्डिंगचे काम करत होता. सदर युवक मोटरसायकलवरून पारगावहून सासवडकडे जात असताना राठी फार्म शेजारी नवीन पुलाचे काम सुरू असलेल्या ठिकाणी रस्त्याच्या कडेला असलेल्या सिमेंटच्या नळ्याजवळील पाण्यात मोटरसायकलसह पडला. त्याला डोक्याला गंभीर इजा झाल्याने त्याचा मृत्यू झाला आहे. अपघाताची माहिती त्याचा भाऊ सियाज अलम नजीमुल्ला शेख यास रियाज अलमच्या मित्रामार्फत मिळाली. त्यानंतर घटनास्थळी पोलीस आणि अँब्युलन्स दाखल झाली. ग्रामस्थांच्या मदतीने रियाज अलमला तातडीने जेजुरी ग्रामीण रुग्णालयात नेण्यात आले. मात्र डॉक्टरांनी त्यास तपासून उपचारापूर्वीच मृत्यू झाल्याचे घोषित केले. सदर अपघात हा ठेकेदाराच्या हलगर्जीपणामुळे झाला असल्याने नागरिक संतप्त झाले आहेत. सदर ठिकाणी कुठल्याही प्रकारचे दिशादर्शक बोर्ड नाहीत, तसेच कुठलीही आवश्यक ती सुरक्षा राखण्यात आलेली नसल्याने हा अपघात झाला आहे. प्रशासन आणि संबंधित ठेकेदार यांच्यावर नागरिकांकडून रोष व्यक्त करण्यात आला आहे.